गाडी खाली करत आहेत आणि दाखवत आहे तुम्हाला घर. हे बघा इकडचे वातावरण कसं आहे, मस्तपैकी घर बांधायला सुरुवात केलेली आहे. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी आज आपण आहोत आसागड आणि जो जातो रोड तलासरी, त्या रोडच्या काही शंभर दोनशे मीटर अंतरावर आपण आलोय. जे मित्रांनो कारखाना आहे एक खडीचं. इकडे आणण्याचे एक कारण आहे, आम्हाला एक भाडं भेटलेले आहे पिकअप घेऊन ना, तर आम्हाला ती खडी टाकायची आहे एका व्यक्तीच्या घरी घेऊन ना. खदानीतून मोठमोठे दगड त्याचे बनवलेले डबर, सो मंडळी डबर इथे आणून टाकलेले आहेत आणि इथूनच मॅन्युफॅक्चरिंगला स्टार्टिंग होते. तिचे प्रकार आहे हा एकदम मोठा. नंतर मित्रांनो तिकडे प्रॉडक्ट बनवलं जातं आणि विविध प्रकारचा एक नंबरचा, दोन नंबरचा, तीन नंबरचा असा खडी तयार केली जाते मित्रांनो. तर बघू शकता, चला समोरून दाखवत आहे. बघा एक छोटी पिकअप वगैरे आहे आणि त्या साईडला गेले तर अशा प्रकारचे मित्रांनो इकडे वेगवेगळ्या प्रकारची खडी टाकलेली आहे. ही आपली पिकअप आहे, तर आज भाडं मारणार आहोत खडीचं. तर व्हिडिओ मित्रांनो अशासाठी बनवतो, आपल्याला खडी पाहिजेत असेल तर नक्की विजिट द्या ह्या ॲड्रेसवरती. साईडला आलोय, इकडून मित्रांनो जे डबर आहेत ते मशनीमध्ये टाकले जातात आणि नंतर मित्रांनो तिकडे लहान लहान एक नंबरचा, दोन नंबरचा, तीन नंबरचा असे प्रकारचे मित्रांनो खडी पड पडते. सो मंडळी मी आलोय बॅक साईडने. चढण्यासाठी मित्रांनो रिस्की आहे, त्याच्यामुळं चढू शकत नाही. तर इकडून मित्रांनो डबल टाकले जातात. आपली गाडी लागलेली आहे, आता डायरेक्ट कसा सेलिंग केला जातो. काका इथे ऑपरेट करतात.
का ऑपरेटर करतात. ओ लाईट गेलेली आहे आणि त्याच्यासाठी ब्रेक पडला. खडीसाठी पावडर इथे एक नंबरची खडी हे बघा नेलेली आहे. अगोदर इथे लारी लागली तर हे बक्स आहे ते ओपन केल्यावर मित्रांनो डायरेक्ट गाडीमध्ये पडतं. आणि इथे सेकंड आणि आपली जी ऑर्डर आहे ती थर्ड नंबरची. सो मंडळी चला दाखवत आहे तुम्हाला. इकडे बघा मित्रांनो डायरेक्ट पावड्याने आणि घमेल्याने टाकायला लागत आहे. तर हा राबेट आहे आता भरण्यासाठी चालू आहे मित्रांनो. आणि असं गेले तर इकडे बघू शकतात अनेक पिकअप आहेत, ते खडी नेण्यासाठी असतील. चला पुढे दाखवत आहे. प्रकार आहेत तिकडे पण आहे. आणि हा जे सी बी आहे ऑपरेटरसाठी खदान वगैरे. आणि मित्रांनो इकडे लारी वगैरे आल्यावरती डायरेक्ट ते जे सी बीच्या माध्यमातून भरला जातो खडी. बघू शकता रस्त्याच्या ठीक साईडलाच आहे. अशा प्रकारे खडी मशीनची कारखाना आहे मित्रांनो.
ज्यांच्याकडे ऑप्शन असतात ना, त्यांना कोणाच्या भावनाची कदर नसते.
मित्रांनो फायनली आपण आपली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. खडी वगैरे भरून आता निघायला लागेल ऑर्डर घेऊन ना. सो बापरे टायर बघा किती दाबले आणि एवढा लेवलचा भरला. तर कामाचा भरत
करेल तर बांधकाम केला आता भरतं पाहिजे ना कॉलमला आणि लेंटर सज्ज बज्ज आहे ते.
बरं आहे ना, जेवलं नाही ना तुम्हाला खडी.
अरे हा
आता मोठी गाडी पाहिजे तर डायरेक्ट आणून देतो मग सोबत.
मोठे गाडी हा
हा भाडा त्यांच्याच मग आहे,
बारा
पण तिथे
भाडा त्यांच्याच मग.
त्याच्यात बारा त्याच्यात
भाडा त्याच्यात मोठे गाडी पण बारा बारा दगडाच्या दहा तर पकडीचा घ्याय.
बारा हजार काय कसं, बारा हजार का कसं किती, बारा का साडेबारा.
हा तर ते
ते कसं मग त्याला परवडत हो ना मोठी गाडी.
तिला तिच्या पा हा तिच्याच गाडी आहे, पण आपल्याला एवढा खप नाही असा आपण आपल्या पाय पैसा पाहिजे ना तसा.
हा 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 बरोबर.
<laughs> आपल्या थोडासा जोडल्या कमाव तोडल्या असं जरा जरा करायचा असे गोष्ट आहे.
आपल्याला जेवढी गरज थोडा बस. काय विटावरची लाईव्ह हे बघा गाईज, आंब्याचा सीझन झाला चालू. खूप मोठ्या प्रमाणात आंब्याच्या झाडाला आंबे लागलेले आहेत. हे बघा मित्रांनो, पूर्ण आंब्याची वाडी आहे. यंदा मोहर थोडासा करपलेला आहे, जवळ असतं त्याच्यामुळं. आणि आपण आलोय आपल्या ऑर्डरीच्या एकदम जवळ. हे बघा मित्रांनो, आंबे किती मोठे आहेत झाले पण.
नाही रे, नाही पुरा सर.
ए टायर दे ना मला. अ अ मला नाही दे, तू सायकल दे मला. अ तू सायकल दे ना. So childhood life tyre gang. ए तू एकलाच ना, तुझी गँग कुठे गेली पुरी? हा दादू
पोराला घेऊन जाते सर. हो कमा संपावला असं स्वतः घेऊन जा.
नाही, इथं दोघे जनता पाहिजे अथरांग.
गाडी खाली करत आहेत आणि दाखवत आहे तुम्हाला घर. हे बघा इकडचे वातावरण कसं आहे. मस्तपैकी घर बांधायला सुरुवात केलेली आहे. खडी मित्रांनो भीम टाकण्यासाठी असेल बहुतेक. आणि दार कसे बघू शकता, एक नंबर आहे वुडनवाल्या. हे जे घर आहे त्या घरासाठी आपण खडी टाकलेली आहे, म्हणजे त्यांनी आम्हाला भाडं दिलं. म्हणून मित्रांनो जर तुम्हाला डहाणू भागामध्ये भाडं वगैरे द्यायचे असेल तर मला कमेंट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. जर मित्रांनो डहाणू परिसरात परिसरात आजूबाजूचा कोणी असेल आपल्या व्ह्युअर्स, तर त्याला काय न्यायचं असेल साहित्य तर आपल्या कॉन्टॅक्ट करा ह्या नंबरवरती मित्रांनो. घर एकदम मस्त बांधलेलं आहे, आराखडा एक नंबर आहे, भक्कम अशी बांधणूक केलेली आहे.
आणि संघर्ष मित्रांनो, मेहनत, सफलता, रिझल्ट भेटतो सफलता. मेहनत केल्यावर काय पण होऊ शकतं. तर हे मेहन मेहनतीचे एक फळ आहे. घर बांधण्यासाठी सुरुवात केलेली आहे दादांनी. आता आमचं काम झालेलं आहे, खडी वगैरे उतरवून झालेले आहे, आता निघायला लागेल.
परमिल.
असा बघ असा दरवाजा. सो मंडळी, भाऊला बोलता येत नाही. आता दरवाजा काय
म्हणजे अर्थशी यो ओटा ना असा तसा हा नाही ह्या साथीदार राहिला तो तिथं हुआ.
पुरा पुरा ओटा. हम्म? हम्म, हम्म.
तू येतोच काय? तू येतोच यो कोण यो तुझा कोण तो
कामावर द्यायचं. हम्म, हम्म.
म्हणजे नुसता गाणं लागलं हा
तुझ्या घर इकडं. हम्म.
किती तिकडची
इथं आता काम करायला तसं. आम का सीजन, हे बघा आम. तरी पण कोळा किलोमीटर आसागड तो त्याचं अंतर दहा बारा
बारा हा बारा नाही बारा तेरा हा
बारा तेरा किलोमीटर. ना भाडा कोणा घेतला?
आठशे.
आठशे रुपये भाडा.
नाही.
हा तर मंडळी, आज आपण एक खडीचं भाडं मारलं जवळपास दहा बारा किलोमीटर अंतरावर. तर. हा.